शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसह बच्चू कडू यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याबाबत अखंड मराठा समाज बार्शीच्या वतीने बार्शी तहसीलदारांना निवेदन. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसह 17 मागण्या घेऊन माजी मंत्री बच्चूभाऊ कडू आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात यासाठी बार्शी तालुक्यातील मराठा बांधवांचा व सर्व शेतकऱ्यांचा पाठिंबा बच्चू कडू यांना देत आहोत. त्याचबरोबर या सर्व मागण्या 2 दिवसात मान्य न झाल्यास बार्शी तालुक्यातून तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्यामुळे माजी मंत्री बच्चू कडू यांच्या सर्व मागण्या मान्य करून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी मागणी अखंड मराठा समाज बार्शीचे मराठा सेवक आनंद काशीद यांनी केली आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा, आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आज बार्शी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी अमरावती जिल्ह्यामध्ये बच्चू कडू हे उपोषणाला बसले, त्यांना पाठिंब्यासाठी या ठिकाणी बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये पत्र देऊन शासनाला विनंती केली जाणार आहे की जे आश्वासन तुम्ही शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलं होतं की आम्ही तुमची कर्जमाफी करू, ते आश्वासन पाळा असं म्हणतोय आम्ही. आम्ही कुठलीही नवीन मागणी करत नाही. जे मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं ते आश्वासन तुम्ही पाळा असं आम्ही भर पावसामध्ये या ठिकाणी मागणी करतोय. शेतकऱ्यांचं आश्वासन जर पाळलं नाही तर इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये शेतकरी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. सरकार मायबाप, तुम्ही या शेतकऱ्यांकडे जर लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांसाठी कोण मदत करणार, त्यांच्या मदतीला कोण धावून येणार, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि मला वाटतंय हे सरकार आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार त्या ठिकाणी करून सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देतील अशी देखील आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. पुन्हा एकदा बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा आहे आणि त्यांचं उपोषण लवकरात लवकर सरकारनं त्या ठिकाणी त्यांचं आश्वासन पूर्ण करून मिटवावं, अन्यथा उद्यापासून बार्शी तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असं देखील आम्ही या निमित्तानं सांगतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.